हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज शनिवार, तर आज आपलं शनिवारचं थोडं रुटीन चेंज, कारण डबा वगैरे नसतो, त्यांना सुट्टी असते. तर सकाळी उठल्यानंतर पहिले मी सगळे काही कपडे वॉश केले आणि इथंच ठेवलेले. म्हटले सगळं पाणी वगैरे निथळल्यानंतर मग आपण वाळत टाकू. आणि त्यानंतर आता मी आवरलं माझं आणि आता मस्तपैकी चहा ठेवला आहे. हे बघा, मस्त चहा ठेवला आहे आणि आपलं किचन नेहमीप्रमाणे स्वच्छ. आणि बऱ्याच ताईंनी मला ह्या कपाबद्दल विचारलं होतं, तर हे ना मी अडीचशे रुपयाला सहा कप घेतलेले आणि क्वालिटी पण छान आहे, मस्त आहे. सगळ्यांचा चहा वगैरे झाला आणि आता मी लागली कामाला. तर प्रत्येक ताईंच्या असेच असेल सकाळी कामाची धावपळ, पण आज शनिवार सुट्टीचा वार ना, तर आज माझी सगळे निवांत कामे चाललेली होती. सकाळी मस्त सगळ्यांनी चहा घेतला, त्यानंतर मी कामाला लागली, कारण आज डबा वगैरे काही नव्हता. तर सगळ्यांचा ब्रेकफास्ट होतो, त्यानंतर जेवण वगैरे, भूक लागल्यानंतर स्वयंपाक बनवतो, असा आमचा शनिवारचा दिवस असतो. तर सगळं काही साफ वगैरे करत होते, कारण काल सेलिब्रेशन केलं ना, तर भरपूर बारीक बारीक ते कागद ते सगळे काही टी व्ही मागे होते. आणि हे तुम्हाला त म्हणजे टी व्हीसमोर जे दोन ट्री दिसत आहे, एक आपलं करसुला आणि एक ते शोचं आहे आणि एक आपलं बांबू ट्री. तर बांबू ट्रीमध्ये तर पाणी टाकलेले आहे मी आणि ते पण मी हप्त्यातून एकदा चेंज करते. आणि ह्या दोन झाडांमध्ये ना मी आठ दिवसांनीच पाणी टाकते, रोज रोज पाणी टाकत नाही किंवा दोन दिवसांनी नाही, आठ दिवसांनी डायरेक्टली. कारण आता तर म्हणजे आता वातावरण पण असं पावसाचं आहे आणि म्हणजे ऊन नाही आहे बाहेर, त्यामुळे तेही जास्त काही कोरडे होत नाही घरातले. आणि त्यामध्ये मी ते आपले रंगीबेरंगी खडे असतात ना, तुमच्यासोबत शेअर केले मी, तर ते टाकलेले. तर आठ दिवस झाले मी त्या झाडांमध्ये पाणी टाकलेलं नव्हतं, तरी पण ते खड्यांनी ना म्हणजे त्याच्यात ओलवा तसाच होता, म्हणजे पूर्णपणे असे कोरडे वगैरे काही झाले नाही. पण त्या झाडांनी ना म्हणजे गारवा धरून ठेवतात ते, त्यामुळे आपले झाडे ना असे टवटवीत मस्त सुकत नाही काही नाही, टवटवीतपणे राहतात. म्हटले चला, म्हणजे लक्षात राहिलं नाही ना काहींचं, तर झाड खराब होणार नाही. आणि खरंच ते आणल्यापासून आहे ना माझे झाडं छान आहे, मस्त आहे. त्यानंतर आपलं घर झाडणं, फरशी पुसणं, सगळे कामं आवरली आणि कपडे तर मी सकाळीच वॉश केलेले होते, तेही सुकत टाकले. आणि आता सगळ्यांसाठी केले मस्तपैकी पोहे. तर शनिवार म्हणजे आम्ही पोहे करतोच, तर पोहे तर सगळ्यांना जास्त आवडतात आणि सईला तर फार जास्त आवडतात. आणि तर म्हटले चला स्वयंपाक निवांतपणे करू, कारण ब्रेकफास्ट केल्यानंतर सगळ्यांना म्हणजे जास्त काही भूक नसते आणि शनिवारी जे काही कामं अडलेली असतात हप्त्याचे ते आम्ही शनिवारी करतो. त्यामुळे सगळ्यात पहिले ब्रेकफास्ट करायचा, नंतर जे काम आहे ते करायची आणि नंतर जेवण, असं आमचं शनिवारचं रुटीन.
तर मी कुठे चालली आहे तर तुम्हाला व्हिडिओमध्ये ब बघायलाच भेटेल, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा. तर रस्त्याने जाताना मला माझ्या सबस्क्रायबर भेटल्या, तर त्या माझ्याशी बोलत होत्या. त्यांची छोटी मुलगी आहे ना, ती माझे डेली ब्लॉग बघते आणि तिला खूप आवडतात, तिला सई तर फार जास्त आवडते. तर खरंच म्हणजे मलाही छान वाटलं त्यांना भेटून, की म्हणजे मी गाडीवर होते तरी त्यांनी म्हणजे त्या माझ्याशी बोलल्या, त्या व्हिडिओही माझ्या नेहमी बघतात, त्यांना आवडतातही. आणि त्यानंतर आता कुठं चालले आम्ही, तर आम्ही आलो आहे ते म्हणजे आपल्या गावाला कुंदेवाडीमध्ये आलो आहे. तर म्हणजे काही जास्त लांब नाही आहे, थोड्याच अंतरावर आहे. तर जुन्या घरी, त्या पहिले आम्ही आलो होतो माझ्या जाऊबाईंच्या घरी. तर म्हटले चला आज शनिवार आहे आणि माझं थोडंसं ना काम पण होतं तर गावाकडे, तर म्हटले चला सगळ्यांना भेटून जाऊ. तर ह्या ताई त्यांनाही भेटली आणि त्यानंतर दुसऱ्या ताईंकडेही गेली, त्यांनी सगळ्यांसाठी मस्तपैकी ठेवला चहा.
नंतर ये बाई, काय घ्यायचं बाहेर?
तर आज आम्ही कुंदेवाडीला आलोय आणि घरी आलोय आमचा मस्त रिकामं घर आहे आणि थोडंसं वस्तू ठेवल्या तर ते आहे घरामध्ये.
कुठं काय लागेल? चमकी नाही आहे.
तर आई मामा सई तेही आले, आम्ही सगळे काही आलोय, कारण ते रेशन कार्डचं काम होतं, त्यामुळे सगळे लागत होते थंब देण्यासाठी, तर ते कामासाठी आम्ही आलेलो होतो. तर छान म्हणजे आम आमच्या घरी खूप वेळ आम्ही बसलो, गप्पा मारल्या आणि त्यानंतर काही वस्तू मी तिथे ठेवल्या आहे ना, तिथे सईला सापडला तिचा फ्रॉक आणि म्हणते मला माझ्या परीला घ्यायचा आहे. तर ती खरंच घेऊनच आली तिच्या परीसाठी, तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि तिची चालली होती बडबड, सईची बडबड कोणाला नाही आवडत, तर सई फार आता बडबड करायला लागली आहे आणि आता ती घडी वगैरे मारत होती. त्यानंतर हे बघा आपले हे जुनं घर, ज्या कोणी ताई काही आपल्या नवीन सबस्क्रायबर असतील, ज्या कोणी ताईंना माहीत नसेल, तर हे माझं जुनं घर, आजूबाजूचा परिसर, तर सगळं काही असं रिकामं रिकामं वाटतंय ना. आता आम्ही निघालोय घरी. आई मामांना थोडं काम होतं, ते थांबलेले होते, तर सईला आम्ही घेऊन आलो, कारण सईला भूक पण लागलेली होती आणि झोप पण लागलेली होती. तर थोडंसं बँकेमध्ये काम होतं, ते केल्यानंतर आम्ही थोडासा नाश्ता केला, मस्तपैकी चीज दाबेली एन्जॉय केली, कारण बाहेर एवढा टाईम लागला ना आणि पोहे खाऊनच निघालेलो होतो, टाईम कसा वेळ कसा निघून गेला ते आम्हाला समजलंही नाही. तर त्यानंतर आम्ही आलो आता हे आत्यांच्या घरी. तर हे आहे आत्यांचं घर. तर बऱ्याच ताईंना आत्या फार जास्त आवडतात. तर बाबा बसलेले होते आणि हे बघा सई आल्यानंतर मस्तपैकी नाचायला लागली आहे. आणि आत्यांचे हे देवघर खरंच खूप छान आणि मस्त आहे. तर म्हणजे ही विठुरायांची मूर्ती आहे ना, जशी आपली पंढरपुरामध्ये आहे ना सेम तीच तशीच. आणि म्हणजे अशी तर ही पण आहे ना दगडाची आहे, त्यांनी ना म्हणजे अभिषेक वगैरे करून इथे स्थापित केलेली आहे. आणि खरंच त्यांचं देवघर मला तर फार जास्त आवडतं. तुम्हाला आवडलं का कमेंटमध्ये नक्की सांगा.
त्यांचं नेहमी असंच देवघर सजलेले असतं, विठुरायांना असंच सजवलेलं असतं, मस्त वस्त्र वगैरे हार वगैरे घातलेले असतात आणि खरंच खूप छान वाटतं. आणि आपलं देवघर जेवढं प्रसन्न ना तेवढं आपल्या घरातलं वातावरण प्रसन्न असतं. आम्ही आत्यांच्या घरी आलोय आज.
ए वय ना.
आम्ही आज सगळीकडे फिरू राहिलो, सगळ्यांना भेटू राहिलो. आज साईच्या पप्पांना सुट्टी आहे ना, तर आलोय.
हा
मम्मा दे तू
काय
हा दे
ये
नाही नाही, आत्यांचा आराम चालू होता, आत्यांना उठून दिलं आम्ही.
दे मी देते मी देते. हा ना, काही मग पाहुणे आल्या उठावंच लागतं, आज थोडं चालतं.
इकडे ताई बसलेली आहे. जानू शाळेत क्लासला गेलेली आहे ना,
हा ना, क्लासला गेली आहे.
हा
ती बघ जानू दिदी शाळेत जाते, क्लासला जाते.
सई जाते का शाळेत? नाही.
सईला शाळा शाळा नाही, सईला फक्त फिरायचं.
मग शुक शुक्रवारी आपल्या सवासणी असल्या का
ए, तुला शाळेत पाठवीत जा आता.
हा
मग तेव्हा म्हणजे तुम्ही परत या.
हो, येऊ ना आम्ही.
चला चला या बाय, चला द्या टोपी द्या, टोपी द्या, टोपी द्या.
सईला इथं पण परी भेटली. <laughs> खाली बसा
खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
सईच्या बाप्पा.
मी हिला बुट्ट घालतो का? बुट्ट घालू का तिला? बुट्ट घालू?
आत्या पायचा भाऊलीला सजावताय बाई बरं सई.
मी हिला बुट्ट घालते हा आता. तिथं एक एक अवयव जातो, मी एक एक अवयव गोळा करून आणते.
<laughs>
हा ना,
असेच करतात लहान मुलं.
नाही ना, येतं फार वरती माडीवर आहे ना, लग्नाच्या टायमाला फेकून दिलं होतं. एवढं गोणीवरी भरून आणि परत मी गोळा करून आणलं, परत लावलं.
<laughs>
छान वाटते.
सई बाई छान केली पाय आत्यानी परी पाय, छान केली पाय तुझी परी.
चला चला खाली बस.
काय नाव हिचं? परीच का?
मग
परीची बहीण आहे का ही?
सुंदरी सुपरी चारशे
असंच आहे का?
ती पण ती पण बोलत होती, बोलत होती.
ती पण बोलत होती. आता ती खूप दिवसाची झाली सई, ती पंधरा सोळा वर्षाची असेल नाही जास्त.
हा हा, जास्त म्हणजे वैष्णवी लहान होती तेव्हाची.
वैष्णवी अठरा एकोणावीस
बाबा बाबा आहे ते म्हणतो
असं म्हणतो का? ओ बापरे,
काय म्हणतो दे रे बाबा, काय म्हणतो? हे माझ लय छान बोल. अशी का?
धर ग तुला.
त्यांना द्या ना मग ते.
मला नको चहा आता. नाही नाही, मला नको.
तो नाही घे.
चहा सांडला आता, चहा सांडला.
हळूच बरं का.
नाही ना, ते वाकडं दिसलं मला तो फेटा मला वाकडा झाला.
ताईने छान मस्त आमच्यासाठी चहा ठेवलाय.
सई पाय सई. अगं बाई, ते बुट्ट पण काढले.
हे लय मस्त आहे, लय वेगळं वेगळं खरंच ग देवाला.
मिस्टरांनी आत्यांना फोन लावून दिलाय, आत्या फोन बघते.
लय छान दिसत ग देव.
देव बघतोय.
तिनं मला उपटून दिलं होतं.
हे आहे का?
ए पाहिजे पोरी पुढे
हम्म.
ये बाई.
मार.
किती दिवस झाले?
चप्पल आहे का घ्यायची वाली?
आता याला झाले पंधरा एक दिवस झाले.
हा ना, माझं होईल आता मस्त.
चप्पल नव्हती का?
नाही. ए, पुढे नाही बसायचं, माग बसायचं.
ये इकडं लावले बाई शेवंती.
हा शेवंती, हा ती.
ते शेवंती आहे आणि ते तो तुला झाड दिलं ते ये एक बरं का.
टाटा.
हा ही अशी होती बघ आमच्या कोणत्या हे इकडचे.
हा
आज दाखवले मला आईने. येऊ का आत्या?
हा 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 बाय बाय.
बाय बाय. ताई येतो, या तुम्ही पण.
हा येईल ना.
साई बाय.
तुम्हीच आता शुक्रवारी मी फोन करेन.
हो हो.
मला परती नाही दिली नको बाई, मला परती देऊ दे पहिली. एकच ठेवते.
ते पाणी
त्या आजीला एक पा दे.
बटन नाही लावायची.
<laughs> किती वाढव आहे पाहिलं ना.
देतच नव्हती पहिले, पप्पी देत नव्हती.
पकड इथं, इथं पकड.
तर आता आत्यांच्या घरून आलो, चहा वगैरे झाला आणि मस्तपैकी मॅगी. तर म्हटलं त्याला बऱ्याच दिवसापासून मी मॅगी केलेलीच नव्हती आणि मॅगीचे पॅकेट वगैरे आणून ठेवलेले होते. तर म्हटले चला मस्त मॅगी करू आणि थोडीफार सईलाही देऊ. तर तसं मी ना सईला जास्त मॅगी देतच नाही, पण सईला म्हटलं मॅगी खायची, ती हो बोलली आणि झोपी गेली. तर चला आता मिस्टर आणि मी, तर आई मामा पण कुंदडीला होते, तर ते पण येत आहे आता घरी. तर आता मस्तपैकी मॅगी एन्जॉय करतो आणि मस्त मॅगी झालेली आहे आपली छान. ही बघा मस्तपैकी. मला जास्त मॅगीमध्ये पाणी आवडतं, त्यामुळे मी मस्त पाणी टाकलेले आहे जास्त. छान मस्त मॅगी झाली आहे आणि मस्त बाहेर पाऊस चाललेला आहे आणि पावसामध्ये मॅगी खाणं यापेक्षा जास्त सुख काय. मस्त मॅगी एन्जॉय करतो, पुन्हा भेटते. आज आपण मिसळ करणार आहे, तर चला तुमच्यासोबत थोडीशी रेसिपी शेअर करते. तर उभा चिरलेला कांदा, कोब मस्त टॅमॅटो, खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण हे सगळं आपल्या तेलामध्ये फ्राय करून घेतलं आणि त्यानंतर त्यामध्ये बारीक पेस्ट केली आणि पातेल्यामध्ये तेल टाकून जिरे, मस्तपैकी बारीक चिरलेला कांदा गुलाबी रंग येईपर्यंत मस्त परतू दिला आणि जे आपण पेस्ट केलेलं असतं ना त्यामध्ये टाकलं. आणि आता हे सगळी पेस्ट आहे ना आपल्याला मस्तपैकी तेल सुटेपर्यंत परतू द्यायची आहे. आणि तेल सुटल्यानंतर हे बघा असा कलर होतो. आणि यामध्ये मी कोणते मसाले वापरले, मिसळसाठी मी कोणते मसाले वापरले, तर मी बाहेरून एकही मसाला आणलेला नव्हता, आपल्याच घरचा आहे ना गरम मसाला म्हणजे काळा मसाला असतो ना, तर त्यामध्ये आपले भरपूर खडे मसाले तयार खडे मसाल्यांचा तयार केलेला आपला हा घरचा काळा मसाला असतो. तर बाकीचे मसाले टाकण्याची अजिबात गरज नाही. तर मस्तपैकी थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट आणि आपलाच घरचा काळा मसाला टाकायचा आणि तुम्ही भाजी करून बघा, एकदम मस्त आणि टेस्टी अशी आपली मिसळ होते. तुम्हालाही आता कलर बघून समजत असेल. मसाले टाकल्यानंतर मस्तपैकी उसळ टाकायची आणि आपल्याला जेवढं मिसळ धरायची तेवढं पाणी, चवीपुरता मीठ, झाली आपली मिसळ तयार. तर चला छान मस्त आता मिसळ टाकली आज मस्तपैकी मिसळ पावचा बेत. बाकी खाल्ल्यानंतर चहा वगैरे झाला, आता स्वयंपाकाला लागली. छान तुमच्यासोबत रेसिपी शेअर केली आहे. तर कशी वाटली मिसळची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला थोडा वेळ बसते, टी व्ही बघतो, तर पुन्हा भेटते तुम्हाला. आणि पूर्ण भाजी आपली शिजल्यानंतर ही बघा अशी दिसते आपली मिसळ. तरी तर बघा किती छान आली आहे ना. तर आपल्याच मसाल्यांची कमाल असते ही सगळी काही मस्तपैकी तरी वगैरे टेस्ट वगैरे. तर हे बघा, आणि त्यानंतर तर आता आम्ही जेवण करायला बसतोय आणि खरंच टेस्ट खूप छान झाली. वास तर पूर्ण घरामध्ये पसरलेला होता. खरंच म्हणजे आपली घरची मिसळ खाण्याचा आनंद एक वेगळाच असतो. तर बाहेरचीही सगळ्यांनाच आवडते, पण घरीही तुम्ही नक्की ट्राय करा. एकदम सोपी साधी आणि भाजीला काही नसलं, पोळ्या खाण्याचा कंटाळा आला की मस्तपैकी एक दिवस मस्त मिसळ पावचा बेत होऊ द्या. तर नक्की माझी रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या तुम्ही पण सगळे काही मिसळ पाव खायला. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. तर कसा वाटतोय आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.
मिशपा
हो
ये
शेव.
तुम्हाला.